जलाल दाभा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून समाज बांधवांनी अभिवादन करून जलाल दाभा गावाच्या प्रमुख मार्गाने जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीप्रसंगी जलाल दाभा ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आलं. उपसरपंच तुकाराम काशिदे, पोलीस जमादार रवी इंगोले, दिगंबर राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष मोहनभाई आदी समाज बांधव यावेळी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे सर्कल अध्यक्ष तसेच उपसरपंच तुकाराम काशिदे यांच्या वतीने जलाल दाभा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी भीमराव काशिदे, मुकुंद काशिदे, शेख मोहम्मद समाज बांधवांनी या खिचडीचा लाभ घेतला. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक येथे जयंती प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करताना जलाल दाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच सुदाम खोकले, तुकाराम काशिदे, उत्तमराव वर्गे, दत्ताराव ठोंबरे, मारुती बेले, प्रभू बेले, राजू जवादे, ज्ञानदेव डहाळके आदी समाज बांधवांनी अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घातला. जलालदाभा गावच्या प्रमुख मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष प्रफुल्ल काशिदे, सुदाम काशिदे, सचिन काशिदे, नारायण खिल्लारे, पंजाब काशिदे, राजेश काशिदे, अजय काशिदे, जयंती मंडळ पंच कमिटी यांनी परिश्रम घेऊन समस्त बहुजन समाज बांधवांच्या वतीनं जलाल दाभा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.